आणि ठाण्यामधली एक मोठी बातमी आहे, कारण महाराष्ट्र एटीएसने ठाण्यामधला padgha इथे छापा टाकलेला आहे. दहशतवादाशी संबंधित एका प्रकरणामध्ये एटीएसनं हा छापा टाकलाय. साकिब नाचनच्या घरावरती एटीएसनं आणि या एटीएसच्या पथकानं छापे टाकलेले आहेत. sakib nachan हा बंदी घातलेल्या simi या संघटनेचा दहशतवादी आहे. साकिबचा दोन हजार दोन दोन हजार तीन मधील Mumbai central railway station, Vile Parle, Mulund या स्थानकामध्ये झालेल्या स्फोटामध्ये सहभाग होता. तर दहशतवादी प्रकरणांमध्ये साकिब हा दोषी आढळलेला आहे आणि तिथेच आता छापा टाकण्यात आलेला आहे. सूरज सावंत आमचे प्रतिनिधी एकूणच या संदर्भात माहिती देत आहेत. सूरज.
यामिनी, नक्कीच आपण पाहतोय की ठाण्यातनं ठाणे एटीएसने नुकतंच ravindra verma या एका हेराला अटक केली होती एका नेव्हल डॉकच्या इथल्या युद्ध नौकांची माहिती दिल्याप्रकरणी आणि त्यानंतरच आता कुठेतरी लीड्स मिळालेली आहेत आणि त्या आधारावरतीच ठाण्याच्या दहशतवादी विरोधी पथकाने ठाण्यातल्या padgha येथे छापेमारी केलेली आहे. sakib nachan हा simi चा एक सराईत दहशतवादी आहे. दोन दहशतवादी प्रकरणांमध्ये त्याला दोषी देखील ठरवण्यात आलं होतं. मग त्यामध्ये मुंबई सेंट्रलचा आणि विलेपार्ले मुलुंड या ठिकाणी झालेला बॉम्बलास्ट असेल दोन हजार तीनचा किंवा दोन हजार सतरामध्ये त्याची शिक्षा पूर्ण झाल्यानंतर देखील तो पुन्हा कट्टरपंथीयांमध्ये सामील झाला होता. याचीच कुठेतरी लिंक या हेरगिरी प्रकरणाशी आहे का याचा संशय हा दहशतवादी विरोधी पथकाला आहे आणि त्या अनुषंगाने देखील छापेमारी सुरू आहे. दुसरीकडे जर सांगायचं झालं तर रवींद्र वर्माने त्याच्या भोवतीने जे दिलेले डिटेल्स होते हे देखील मोबाईलमधनं डिलीट केले होते.
हम्म
त्याच्या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात रक्कम आल्या होत्या आणि ती परदेशातून नव्हे तर भारतातनं देखील आल्या होत्या. त्या अनुषंगाने ही छापेमारी आहे का हे पाहणं महत्त्वाचं राहील.
ठीक आहे,
मात्र एक मोठी लीड ही दहशतवादी विरोधी पथकाला या ठिकाणी मिळालेली पाहायला मिळत आहे. ravindra verma याच्यानंतर आणखी कोण या हेरगिरी प्रकरणात सामील आहे का याचा देखील तपास आता एटीएस कडनं केला जात आहे. त्याचबरोबर sakib nachan याचे आणि ravindra verma याच्याशी काही लीड आहे का हे पाहणं येणाऱ्या काळात महत्त्वाचं ठरेल. यामिनी.
अगदी धन्यवाद सूरज सविस्तर माहितीसाठी.